You you म्हणजे इंग्लिश मध्ये इथे या. हम्म, हा, नमस्कार. करा ना नमस्कार.
नमस्कार.
<laughs> काय तरी नमस्कार. तुम्हाला चमत्कार दाखवायचे. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आवडला तुमचा कार्यक्रम?
आवडलं का?
तुमचा कार्यक्रम आवडला, तुमचे संच आवडले, तुमचे संगीतकार आवडले, तुमच्या मुली आवडल्या आणि सगळ्यात जास्त तुम्ही आवडल्या.
मी मी का आवडले?
हा, काय भारी गाणं नाचले हो तुम्ही आता.
कोणतं होतो?
ते मराठी गाणं आता नाचले.
ज्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोळा तोळा आणि जानू
ज्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोळा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा घोडा घोडाच म्हणलो ना मी.
घोडा.
आला वाकडा उलटा प्यारडी तुम्ही काय करणार घुसूच नका.
अरे घोडाच म्हणलो ना मी. काही म्हणा बाई, कार्यक्रम आवडला.
हो ना?
सुंदर कार्यक्रम झाला आणि तुमचाच कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा.
हो का? हो.
हम्म, किती का जायना पैसे, किती का जायना पैसे, यदा कदाचित जर पैसे मला कमी पडले आम्ही याची बायको विकून टाकू.
काय पैसे नाव घ्या ना. पैसे काय पडले? यांची बायको?
हम्म,
अहो, यांची बायको विकल्यानंतर यांना बायको
मेरे साथ में आना पप्पा.
ए, त्याच्या माझी बायको तो माझं मुंग जनावर काय तुझ्या दावणीला बांधतो
याच्या त्याला पण त्याच्याकडे दोन म्हशी, तो तिसरा गेलाय.
का बरं? हा, तो याला असून काय उपयोग नाही, त्याला कालच दाबून आणलाय.
का बरं? दाबादाबीच्या कामाचा त्याचा राग आला होता. पण माझा कार्यक्रम तुमचा आवडला.
हो का?
पण मला असं म्हणायचं अं, नेमकं तुम्ही पण तुमचा परिचय
हो. अहो, तुम्ही मला ओळखलं नाही?
हा
तुम्ही मला ओळखलं नाही का?
<laughs> ओळखला असता तुम्ही, सोडला असता का?
काय हो का?
काय तू बोललो चाललो असतो. चहा पाणी केला असता, घरी घेऊन गेला असतो तुम्हाला माझ्या घरी.
आई, चहा पाणी काय घरी गेला असता?
माझं घर जवळच इथून सांगवी बाई, घरी घेऊन गेलो असतो.
हो का?
तुम्हाला चोकोबार खाऊ घातला असतो.
जी जी जी, चोकोबार मला आवडत तरी चोकोबार मी खात नाही.
घरची फॅक्टरी चोकोबार नको, लेंड खजूर खाता?
नको.
लेंड खजूर, लेंड खजूर.
काय लेट खजूर?
अहो, त्याला पेंड खजूर म्हणतात, पेंड खजूर.
पेंट खजूर. अहो, काय उलट पालट बोलतात होय.
ए, यार बाई माणूस आहे, बाई माणसाबरोबर बोलताना तोंडात रसवंती असायला पाहिजे.
तू ऊसाचं गुराळ लावून घे तोंडामध्ये चांगली.
बाई ते आता बघ, आता बाई माणसाने काय खाऊ घालतो बघ.
हा अहो,
अहो बाई, ते तुम्हाला पाळी येते का पाळी?
का
काय
शंकरपाळी
शंकर काय घरी घेऊन आला होता?
मला बोलताना दम लागतो. डॉक्टरांनी मला कमी बोलायचं सांगितलंय, त्याच्यामुळे असं होतं.
अहो, असं अर्धवट बोलू नका.
अरे शंकरपाळी म्हण, कमी मार खायचं तिथं आपल्याकडं. स्वतःच तोंड म्हणून कुणाच पण खात फिरावं का माणसाने? शंकरपाळी बरं, हे नको ते नको, ते उपास चालेल का बाई? आज हा गुरुवार होता ना आता.
आई, मला उपासाचं खूप आवडतं. बरोबर चालेल.
हा उपास चालेल ना?
काय चालतं?
बर, उपास माहिती साबुदाणा खाता? साबुदाणा, साबुदाणा
काय? अहो, काय बोलतो हा?
साबुदाणा.
काय
अरे साबुदाणा,
काय म्हणतोय तू?
साबुदाणा.
एका वाक्यात बोल ना, शाबुदाणा का शाबूर मंदाना.
बा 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 एवढा अंतर.
जाऊ दे बाई, मूर्ख लोक आहे. केळांचा बाजार केळांचा पाऊस असं झालं बरं का.
मला काहीच चालू नका आणि मला काहीच खायचं नाही.
बर, आम्हाला ओळखतो?
अहो तुम्ही कोण, तुमचा परिचय काय?
बापरे, आम्हाला नाही ओळखतो,
नाही.
आम्हाला नाही ओळख. मालेगावच्या आता हे हे
ओ बाई, आमच्या माणसाने एवढा तुमचा आदर केला, तुम्ही आम्हाला साधं चहाबद्दल विचारलं का? चहाबद्दल विचारलं?
विचारलं की चहा बदल का?
ए, गावात मला म्हणतो रे.
विचारलं की चहा बदल का होता? आपण काय काय खाऊ घातलं?
अहो चुकलं माझं.
काय चोपलं म्हणते, म्हणते आई आई.
ए चुकलं नाही, चुकलं चुकलं म्हटले ना मी. ए बरं पाहू ना, तुम्हाला काय पाहिजे?
ए काय काय तुमच्याकडे खायला काय आवडतं तुला? जरा काय काय तुमच्याकडे
पाहुणा मी चुकलं नाही, चुटकीत स्वयंपाक बनवे.
असं ना? हो सांगा मी काय काय तुमच्याकडे चांगला आयटम सांगा.
पाहुणा जिलेबी खाता का? जिलेबी
गिरंबी खातो का? गिरंबी बाईची गिरंबी काय ना?
नको. पाहुणा लाडू खाता का? लाडू
बाईचे लाडू खातो. लाडू नको, येडच होईल, येडच होईल, नको.
नाही.
हा
पाहुणा गुलगुले खाता का? गुलगुले.
चुलबुले खातो का? चुलबुले.
अरे गुलगुले.
हा गुलगुले खातो का? नाही, गुलगुले नको.
अरे मग तुम्हाला काय पाहिजे ते तर सांगशाल.
केळं खातो का? नको, सर्दीचे दिवस आहे की नाही? सर्दी.
अहो पाहुणा फळ फ्रूट खरंच म्हटला.
हा हा पपईची
पाहुणा पपईची चिरी खाता का? अहो पपईची चिरी एकदा खाल्ला तर होतं ताटीत बशा. पपईचा बाग आहे माझा, पपईचा बाग.
पपईची चिरी खातो का? चिरी.
चिरी नको, मिरी नको, ती पपईची बी आहे ना,
हा
हा
मला दुरूनच दाखवा,
जवळ का करणे भाऊ?
व्हायरस पसरण्याची शक्यता आहे.
काय म्हणाले? अहो मी तुम्हाला पपईची बी काय, मी तुम्हाला बी दाखवू शकत नाही आणि देऊ शकत नाही. जर तुम्ही तुमच्या वावरात घेऊन पपईची बी लावली तर
हा बाई यार काय सोडू आता ते पपईच्या बिया तुमच्या काय चव नाही का त्या बिया?
काय चव राहिली का? अहो एवढी गोड पपई का बाहेर देशात जातात पपईचा माल ट्रकीच्या ट्रकी भरून.
नाही आपला का माझा म्हणजे मोठा केळीचा बाग आहे.
काय केळीचा बाग
काय सांगा तुम्हाला, तुमच्याकडे पपईचा बाग आहे, माझ्याकडे केळीचा बाग आहे.
असं आहे का?
हा आपली केळी आहे, सुप्रसिद्ध केळी बाई.
हो का?
हा एक एवढ एवढ एक केळी
बाबा बाबा एकच छान गोपच बसा.
एकच खान तिकडच राहा एकाकडे काम आहे आपलं.
असं आहे बरोबर. जशी आमची पपई तशी तुमची केळी.
मग बापरे माझी केळी, काय सांग तुमच्या केळी, तुमच्या पपईच्या बागेत माझी केळी लावली तर
हा कशाला रे, पुरा पपईचा बाग पानसट होईना.
चालेल काय?
उपयोग नाही इकडे आता.
उचल कुणाला म्हणाले?
कार्यक्रम चांगला आहे बरं का तुमचा, आणि तुमचा कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा. पण आम्ही किरकोळ लोक आहे.
हो का?
आमच्यात आमचे मालक मास्टर भीमा भाऊ सांगवीकर, हा ते तुमच्या भेटीसाठी आलेले.
ते मालक सांगितलं काय माझ्या भेटीसाठी आलेले?
हा मी त्यांना बोलून घेतो, त्यांची तुमची घालून देतो गाठ भेट.
घ्या बोलून त्यांना. हा काय काय भेटीचं नाव कधी घेणार?
आणि मग तुम्ही दोघंच करत बसा, बोलणं चाललं.
काय आई बोलणं चाललं.
मी मालक साहेबांना बोलून घेतो.
बोलवा.
सगळ्यात चांगलं बोला, बऱ्याच दिवसात आलेले सावध राहा.
हा, सावध राहा बरं का.
मी खूप लांब लांब राहील त्यांच्या.
मी चालकाला बोलून घेतो, हा सॉरी मालकाला बोलून घेतो.
मालकाला बोलवा.
अहो आप्पा आप्पा नका मारू गप्पा, लवकर या हो आप्पा. आप्पा आप्पा साहेब व आप्पा उसामध्ये मारतात गप्पा.
मला काय म्हणायचं ते अर्चना बाई पुणेकर आपणच का?
हो अर्चनाबाई पुणेकर माझंच नाव.
पण तुमचं ते मागं ठणकत होतं ते बरं आहे का?
हे काय त्यांचं खबर आहे?
काय झालं?
गुडघ्याचा काय ठणकत होता ना तुमचा?
ते बाई लावणी नाचताना पडल्या त्या.
हे गुडघ्यावर पडले होते.
बाई त्याप्रमाणे म्हणजे तुमचं नाव अर्चना बाई, तशीच आमची सुद्धा नाव बाई.
काय नाव आहे तुमचे?
हा तो गेला ना बाई, हा त्याचं नाव जनावर,
त्याचं नाव काय? जनावर विचित्र नाव आहे.
त्याच्या बायकोचं नाव जनाई.
जन आहे
मग लग्न पत्रिकेत आपण वाचत नाही का वधू आणि वर, तसं धनाचा वर जनावर,
बर. अहो विचित्र नाव आहे.
तो जनावर हा भोरा उंदर.
काय बोरावून बोरावून तर काय दिसत नाही हो.
हम्म
आणि माझं नाव चलो ना अंदर.
तुमचं नाव काय? चलो रे आता.
सुपारीचं कोणतं करायला
अहो असं कधी म्हणायचंय?
बाई मी बोलून घेतो आप्पा साहेबांना.
बोल बोल.
अहो तुम्ही आप्पा सांगवीकर या हो. कसं बाई बऱ्याच दिवसानंतर आले ना, ते गाडीमध्ये फेल झाले, पंक्चर झाली. संगीत येतो.
अरे केलेच अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो आम्ही दिवस सुखाचे. केले अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो दिवस सुखाचे. अरे नसते आमचे छत्रपती शिवाजी राजे तर आज मी जगलो असतो जीवन गुलाबीचे. अरे जो विजेसारखी तलवार चालवणी गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान घडवून गेला, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हजारो सैतानांना गारून गेला, असा एकमेव आमचा छत्रपती राजा होऊन गेला.
हा बरोबर बोलले आप्पा साहेब, बरोबर.
तसं त्याच्या मागे सध्या काय कोणी शिवाजी दिसत नाही.
नाही नाही ते होणार बी नाही आप्पा साहेब, तो काळ गेला आता. आता शिवाजी महाराज नाही होणार, मग शिवाजी महाराजचा मावळ सुद्धा होऊ शकत नाही.
नाही, आपले राजे देव नव्हते, ते जर नसते तर मंदिर.
ही देव नसते.
अरे बाबा, हे यात्राही भरली नसतात. अरे नाही तर म्हणतात ना, नाचरे चोरा गुंडांच्या राज्यात नाचरे चोरा नाच.
वा
इथं चोरांचा बाजार भरला रे, भीती कुणाची ना तुझला रे, याची टोपी त्याला त्याची टोपी याला घालून आता तो नाच. नाच रे चोरा गुंडांच्या राज्यात नाच रे चोरा नाच. रस्त्यात आबरू लुटतोस रे, कोर्टात निर्दोष सुटतोस रे, काळे कोटवाले तिथं मदतीला आले खाऊन पैशाची लाच. नाच रे चोरा गुंडांच्या राज्यात नाच रे चोरा नाच. आता पोलीस कारवाई थांबली रे, सारी गुंडांचीच जोडी जमली रे, पाहो तिथं चोरी सारी लुटमारी, कसा होईल या देशाचा विकास. नाच रे चोरा गुंडांच्या राज्यात नाच रे चोरा नाच. या भीमा भाऊने गीत हे लिहिलं रे, अनुभवाने त्याने हे जाणलं रे. अरे नको हे राजकारण सारा, या गरिबांचाच मरण, शेतकऱ्यांच्या गळ्याला फास. नाच रे चोरा गुंडांच्या राज्यात नाच रे चोरा नाच.
वा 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 अरे
जय दादागिरी, जय गुंडगिरी.
या
अरे बाबा, आता सगळीकडे तेच चालू आहे, अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
बरं, कशाला बोलवलं
ते कलाकार बाई आलेले तुमच्यासोबत भेटण्याचं म्हणून.
बाई? एका कोंबडी आहे रे काळी.
नाही हो आपण
हा, वा वा, या बाई नमस्कार.
तुमची एवढी दाढी राहते फक्त.
अहो बाई इकडे या ना, काय
बाई जायला
माझ्या बॉडीला भेटा काय तुम्ही? नमस्कार नमस्कार. काय काय
भाऊजी तिकडे फाउंडेशन त्रास करू नका.
बाई, आम्ही माळकरी माणसं. हा, हरी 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 रामकृष्ण हरी.
हा
लग्नापेक्षा ठेवलेली बरी.
हा
अहो म्हणजे लग्न केलं, संसार केला, प्रपंच साधला, सगळं तमाशात पडलो, आता सगळं सोडलं बाई.
हा लग्नापेक्षा ठेवलेली बरी म्हणजे गळ्यात माळ ठेवलेली बरी.
अरे माय हो, परश्री माते समान,
परस्त्री माते समान समान
पर परश्री माते समान, परक्याचे धनगौ मासा समान.
समान समान
जरी परश्री आले आमच्या समोरून, तिथे फक्त धरावे दोन.
समोरून चरण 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 आप्पा आप्पा चरण खाली राहिले वर कडून इच्छुक वाटत होता.
मला काय आता म्हातारा माणूस आहे, दिसत नाही. अरे डोळ्यांचं ऑपरेशन झालं, दिसत नाही रे.
आयला दिसत नाही, हे बरोबर दिसलं
नाही रे, काय बाबा तुला नाही रे, तुला नाही रे.
मला हे रे, पण तुला दिसत नाही रे. त्याच्यात माझा काय दोष आहे?
अरे मी काय बोलतो, माझ्याकडे लक्ष आहे का तुझं?
मग नाही.
मी काय तसला माणूस आहे का? बाई जाऊ द्या, यांना ओळखलं.
अरे हे बरं नाही.
हे माझ्या ठेवलेल्या बाईचे दोन्ही पोर. म्हणजे आमच्या बाई, आमच्या म्हणजे वडिलांना तमाशाचा नाद होता. तमाशा त्यांच्या एका बाईचे लफडं झालं, त्या बाईचे मोठे दोघं झाले. गावचे लोक वडिलांना सांगायला लागले, बाबा तुम्ही लग्न करा. शेवटी आमच्या वडिलांनी लग्न केलं, लग्नाच्या बायकोला पाठवून आपण आम्ही एकटा झालो.
म्हणजे तुमच्या आईला मागून केलं,
हा मागून मागून गेला
त्याचा म्हणजे मागून केलं.
पुढून काय तिथं बायपास होईल होतं.
काय आम्हाला पण बाई
अरे आमच्या आईला आधी, यांच्या आईला नंतर. नंतर म्हणजे एक हाताचं अंतर. असं मागचं नाव मी करायचं बाई, मागचं दाराला नाही राहणार. सांगितलं मी आप्पा, तिला समजून सांगितलं, तुम्ही नका टेन्शन, मी आहे ना.
जाऊ दे, तो आहे ना, तो आहे म्हणून बरं आपलं सलामत आहे आपण सगळे.
अरे बाबा बाई, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहे, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहे, मोहरलेल्या आंब्याची डाळी आहे.
वा.
पण बाई एक बोलू, तू सुद्धा कुठंतरी थोडीशी काळी आहे.
पंकज कुमार, मला तर बसून बघा बरं कुठे थोडीशी काय आहे ते.
हा? आता वरून तर काही दिसत नाही, मध्ये कोणी चुकाट्याचा हात घालून हो.
आणि मग माझी
आणि बावळटा, माझ्या बोलण्याचा अर्थ तुला कळला का? बाई दिसायला सुंदर आहे, गोरी गोमटी, देखणी दावणी, सकल गुण संपन्न आहे.
काय
पण माझ्या बोलण्याचा अर्थ असा होता, बाईचं वागणं जरा चुकीचं वाटलं. कमी कमी आदर्श व्यक्ती आल्यावर डोक्यावर पदर घ्यावा, लाजून शरमून बाजूला उभा राहू. बाईच्या वागण्याची पद्धत मला चुकीची वाटले म्हणून म्हणतो बाई कुठेतरी काळी आहे.
हा, म्हणजे कुठेतरी चुकलेली आहे, म्हणजे कुठेतरी काय काय बाई, तुला काही लाजवी वाटते का?
ए माझी लाज करतो का?
एवढा मोठा माणूस तुझ्या समोर आला, लुगडं थोडं केले.
हा मग काय करू? ए, काय काय तुझ्या तुझ्या घरात आई बहीण आहे का नाही? तुझ्या मागं लुगडं सोडून टाकून घ्या.
पदर पदर.
अहो, पत्राचं नाव कधी घ्यायचा?
बाईचा एवढा ओरडू ओरडू आवायचा आवाज बसला बरं का.
अहो काय होतंय, मधीच उठतं मधीच बसतं. आवाज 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 मधीच आवाज मधीच मोकळा होतो, मधीच बसतो.
मध्ये मध्येच बसला. बाई जरा चावट दिसते बरं का.
ए, चांगल्या.
बाई, हा बाई, आता आमच्या आप्पा सांगवीकर तुमच्या तुमच्या सौंदर्यावर काही गाणं म्हणते.
बोला ना. अगं बाई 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 बाई, खरं म्हणू द्या.
हा, सौंदर्य लय भारी ना तुमचं.
कसं सारखं.
मग आमच्या दारात म्हशीवाली दिसता तुम्ही.
गतुपतली मला पोरी.